आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्हीमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आजची अठरावी मीटिंग आंबेडकरवादी संघर्ष समिती जी बहादुरा नगरपंचायत क्षेत्रामध्ये एकत्रीकरणाकरता निरंतर मीटिंगच्या माध्यमातून जिथं जिथंही आंबेडकरी जनता आहेत तिथं तिथं त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना एकत्रीकरणाची संकल्पना सांगून त्यांना एकत्रीकरणाच्या या संघर्षामध्ये सामावून घेत आहेत. आणि त्याच उद्देशाने आज ही मीटिंग आपल्या राऊतनगर परिसरामध्ये इथं लिहितकर यांच्या घरी घेण्यात आली आहे. आणि आपण बघू शकताय की माझ्या मागे आजच्या या मीटिंगमध्ये उपस्थित सर्व इथं जमा झालेले आहेत. त्यांच्याकडून आपण चर्चा करूया की आजच्या मीटिंगचं काय त्यांना माहिती झालं आहे आणि एकत्रीकरणासाठी त्यांचं काय मत आहेत. कारण मुद्दा तोच आहे की आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या माध्यमातून एकत्रीकरणाचा मुद्दा तोच आहे की आंबेडकरी विचारधारेच्या जेवढ्या आपल्या पार्ट्या आहेत त्यांनी एकत्रितरित्या येऊन या आमच्या नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील राजकीय क्षेत्रामध्ये इलेक्शन्स जे आहेत हे एकत्रितरित्या लढवावं की जेणेकरून आमचे आंबेडकरी विचारधारेंचे मत हे इकडे तिकडे न जाता एका मार्गाने जातील आणि कुठं ना कुठं आंबेडकरी विचारांचा विजय होऊन राजकीय सत्ता ही काबीज होईल. तर जाणून घेऊया यांच्याकडून की काय आहेत यांचं म्हणणं. सर, काय सांगाल आज की आज जे आंबेडकरवादी संघर्ष समितीकडून इथं मीटिंगचं आयोजन झालं आहे आणि मुद्दा आहे एकत्रीकरणाचा, काय वाटतं तुम्हाला की एकत्रीकरण करणे गरजेचे आहे किंवा नाही?
एकत्रीकरण करणे हे गरजेचं आहे. बऱ्याच काळानंतर एकत्रीकरणाच्या याच्यावर विचार चालू झालेला आहे आणि असं वाटते की बाबासाहेबाचे जे विचार आहे ते समाजाला एकत्रीकरण न करता विचाराचं एकत्रीकरण हे समाजामध्ये कसं पोचलं पाहिजे याच्याबद्दल हे विचार आहेत आणि ही मीटिंग आहे, तर हे खूप म मनाला भावणारी मीटिंग आहे.
जर एकत्रीकरण झालं तर कुठं ना कुठं समाजाचा जो जी ताकद कुठं ना कुठं आता कम कमी झालेली दिसत होती ती ताकद पुन्हा वापस येईल काय?
जरूर येईल. जर समाज जर एकत्रीकरण झाला तर याच्यामध्ये बरंचसं पाठबळ समोरच्या दृष्टिकोनातून, राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून याचा प्रा प्रादुर्भाव बऱ्याचशा ठिकाणी दिसून येईल.
दिसून येईल. धन्यवाद सर. आपल्या सोबत आणखी पण या साहेब थोडं समोर. काय सांगाल तुम्ही की आजपर्यंत जे आपले नेते वेगवेगळे झालेले आहेत त्यामुळे कुठं ना कुठं समाजाचं नुकसान होत आहे का?
माझ्या म्हणणं हेच आहे का आंबेडकरवादी एक व्हावं. बस.
बरोबर. जनता आणि आंबेडकरी विचाराच्या पार्ट्यासुद्धा
हो, सर्व एक एक व्हावं.
एक व्हावं त्यांनी. या साहेब थोडंसं इकडे काय सांगाल तुम्ही की आजच्या मीटिंग जो आहे एकत्रीकरणाचा मुद्दा जो आहे एकत्रीकरणावरती काय सांगाल तुम्ही?
एकत्रीकरण व्यवस्थित झालं पाहिजे आणि एका ठिकाणी येऊन सर्व चाललं पाहिजे व्यवस्थित.
बरोबर, सगळं व्यवस्थित चाललं पाहिजे यांचं म्हणणं सुद्धा आहेत. परत आणखी पण भावत या साहेब समोर थोडं काय सांगाल तुम्ही की जसं आता मागच्या इलेक्शनमध्येही खूप सारे आपले उमेदवार उभे होते, त्यामुळे प्रश्न आपल्याला पडतो आहे की मत कुणाला द्यायचं, त्यावेळेस पण तुम्हाला प्रश्न पडला होता का?
आंबेडकरवादी हे जे आहे संस्था ही आपली ठीक आहे.
तर यावेळेस जो आहे हा समाजाचा एकत्रीकरणाचा जो मुद्दा आहे यावरती तुम्ही सहभाग घेणार आहात आणि समाजाने एकत्रित यायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही पण सहकार्य करा, बरोबर.
हो, सहभागी आहो. यायला पाहिजे. सक्षम आहो हो.
धन्यवाद. या काय सांगाल तुम्ही आजच्या मीटिंगची कन्सेप्ट आणि मीटिंगचं काय कन्सेप्ट होतं?
मीटिंगचा कन्सेप्ट म्हणजे मला खूप छान आवडला आहे कन्सेप्ट. आपल्या समाजातील लोकांनी एकत्र यावा आणि राजकीय, शैक्षणिक आणि आर्थिक याच्यातून त्यांची वाटचाल पुढे जावी असं मला या माध्यमातून वाटते, असं वाटून राहिलं.
अच्छा, धन्यवाद. या आपल्यासोबत काही युवा पण जुडलेले आहेत, जाणून घेऊया की काय म्हणता तुम्ही की एकत्रीकरण व्हायला पाहिजे की नाही?
समाजाच्या एकत्रीकरण तर व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र राहून प्रयत्न केले पाहिजे समाजाला एकत्र करण्यासाठी. आणि या संघटनेला आम्ही पण सहभागी सहभागी आहो आणि कुठे पुढे चळवळी होतील त्याच्यामध्ये पण आम्ही सहभाग घेऊ.
धन्यवाद. चळवळी ज्या होतील आणि त्यांचा सहभाग त्यांनी स्पष्टपणे दर्शवलेला आहे. आपल्यासोबत परत येतं इकडे पण आहेत. काय सांगाल साहेब तुम्ही की जो हा एकत्रीकरणाचा मुद्दा जो आता सुरू आहे का खरंच एकत्रीकरण आणि तोही नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्येच आपल्याला प्रयोग करून बघायचा आहे तर काय राहील याचा तुम्ही कसं बघता या एकत्रीकरणाला?
माझे तर म्हणणं असं आहे का आमच्या आंबेडकरवादीमधून आमच्या उमेदवार यावा अशी मी अपेक्षा करतो ना. या उमेदवारासोबत आम्ही सक्षम आहोत आणि सक्षम राहू, हेच माझी विनंती आहे.
आपला आपला उमेदवार येण्यासाठी कुठे ना कुठे पार्ट्याला एकत्र यावं लागेल की नाही?
करू ना, त्याच्यासाठी तडजोड करून सर आम्ही
जर पार्ट्या एकत्र नाही आल्या तर आंबेडकरी जनता सक्षम राहील काय?
राहील ना, काऊन नाही राहणार,
एक पार्ट्यांना बायकॉट करून स्वतंत्रपणे निवडणूक लढ्या स्वतंत्र राहील.
राहील राहील.
ओके, या साहेब, एकत्रीकरणासाठी तुमची सहमती आहे काय?
हो, माझ्याकडे आहे.
आहे, एकत्रीकरण झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
चला, सगळ्यांचं म्हणणं तेच आहे एकत्रीकरणाबाबतचं. आपल्यासोबत युवा पण जुळलेले आहेत आणि स्पेशली म्हणजे ते इंजिनियर्स आहेत, तर त्यांना आपण एज्युकेशन बाबतीमध्ये काय वाटतं तुम्हाला की आता जो सरकार आहे कुठं ना कुठं शिक्षण महागडं झाल्यासारखं वाटतं की नाही?
हो, शिक्षण महागडं तर झालंच आहे.
आणि असं नाही वाटत का की जर समजा आता प्रत्येकच राजकीय पार्ट्यांचा आपण जो राजकीय सत्ता आहे ही पाहिलेली आहे, पण समजा या ठिकाणी जर आंबेडकर विचारधारेची सत्ता जर बसली तर शिक्षण, रोजगार, आरोग्य आणि सामाजिक जो सलोखा आहे हा व्यवस्थित मेंटेन राहू शकतो काय?
हो, नक्की राहू शकतो. आंबेडकरी विचारवादी लोक फार शिकलेले आहेत आणि ते या गोष्टीत चांगली प्रगती करू शकतात. मला असं वाटतं की ते शैक्षणिकदृष्ट्या लोकांचा चांगला विकास करू शकतो, शिक्षण ते सोयीस्कर करू शकतो मिडल क्लास लोकांसाठी. तर मला असं वाटतं की आंबेडकरवादी विचार विचाराचा एखादी व्यक्ती जर नेता बनला तर तो आपल्या लोकांसाठी आपल्या लोकांसाठीच नाही, इतर लोकांसाठीचा पण विचार करून तो शैक्षणिक दृष्टिकोनातून चांगला चांगला करू शकतो.
चांगला करू शकतो आहे. आता आंबेडकरी जनतेतून नेते जर बनले, पण परिस्थिती अशी झाली आहे की नेते सगळे विखुरलेले आहेत, तर जर ते एकत्रित जर आले तर कुठं नाही कुठं आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी खूप मोठा पाऊल होणार की नाही?
हो, नक्की होईल. सध्या तर पार्टी खूप साऱ्या झालेल्या आहेत आणि त्याच्यानुसार इतर इतर पार्ट्यांनुसार त्यांनी आपापल्या ठिकाणी योग्य काम केलेलं आहे आणि त्यांनी निवडून पण आलेले आहेत.
आणि
पण जर त्यांनी एकत्रित आले तर आणखी त्यांनी विकास करू शकतो. आंबेडकरवादी जनता एकत्रित होऊ शकते. त्यांना एका पार्टीकडे पाहण्यासाठी चांगला दृष्टिकोन मिळू शकतो की आपली एक पार्टी आहे.
आणि मताची विभागणी पण आपली थांबेल
हो, मताची विभागणी पण थांबेल. जसं एका एरियातून जर आपल्या पार्टीचे दोन लोक असेल तर आणि ते पण दोन पार्टीचे असेल तर मताची विभागणी होते. पण तेच जर एकत्रित आले तर ते मताची विभागणी थांबेल आणि त्यांना एकाच कार्यकर्त्याला निवडून देण्यात येईल.
निवडून जाईल. म्हणजे आपले जे मत आहे ते विजयासाठीच कामात येतील, बरोबर.
हो, नक्की.
धन्यवाद. की आपण ऐकलं आहे की आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा असं झालेलं आहे की शिक्षण खूप महागडं झालेलं आहे, तर कुठं ना कुठं जी येणारी सरकार आहे ही वैचारिक सरकार पाहिजे आणि आंबेडकरी विचारधारेची सत्ता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे होणं शक्य नाही, असंही चित्र या ठिकाणी दिसत. इथं आपल्यासोबत सोनटके साहेब आहेत जे हे असे संघर्ष समितीमध्ये सल्लागार समितीसुद्धा नियुक्त झालेली आहे. त्या सल्लागार समितीमध्ये हे सदस्य आहेत. जाणून घ्या, काय वाटतं सर, आज तुम्ही या मिटिंगला आले आणि तुम्ही सल्लागार समितीमध्ये आहात, तर कुठं ना कुठं आंबेडकरवादी संघर्ष समितीचा कार्य जो आहे हा कसा आहे?
ही मोहीम जी सुरू झालेली आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं राबवण्यात ये येत आहे आणि मला वाटते की याचा प्रभाव पुढेही खूप चांगल्या प पद्धतीने होईल आणि आव्हान बहादुरा नगरपंचायत पर्यंत सीमित राहणार नाही, तर हे पुन्हा पुढे वाढेल असं माझं हे आहे आणि जनता एकत्र येईल.
येईल. तर आपण सगळ्यांचे मत ऐकले आहे, सगळ्यांनी एकच मत दिलेलं आहे की जो म्हणजे एकत्रीकरणाचा आणि सल्लागार समितीकडून पण आलेला आहे की जर नगरपंचायत बहादुरामध्ये हा जर परिवर्तन घडला आणि ही जी क्रांती एकत्रीकरणाची आहे ती जर तिचा शेवट जर आनंदमय जर झाला आणि सगळे एकत्रित येऊन जर झाला तर कुठं नाही कुठं हा जो संघर्ष आहे हा नगरपंचायत बहादुराच्या पलीकडे सुद्धा जाण्याची शक्यता नकारली जाऊ शकत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील जोही व्यक्ती हा व्हिडिओ बघत असेल आणि त्यालाही जर वाटत असेल की आपण एकत्रित यावं, आपल्या परिसरामध्ये सुद्धा परिवर्तन व्हावं, तर त्यांनी आपल्या परिसरामध्ये सुद्धा अशा प्रकारची मीटिंग लावावी आणि संघर्ष समितीला सांगावं की जेणेकरून आम्हालासुद्धा या संघर्ष समितीला आपली मदत होईल. सक्षम भारत टी व्हीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर मग लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका की जेणेकरून आम्ही जे आपल्या उपयोगाचे व्हिडिओ आमच्या चॅनलवरती अपलोड करू ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनच्या माध्यमातून सरसकट पोहोचतील. आपल्याकडे जर काही समस्या असेल, आपले मत, आपले विचार आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मांडायचे असतील या आपली काही बातमी दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू. Start to end, top to bottom. धन्यवाद.